तुम्हाला शांत राहा. खाली बस म्हणलं का डायरेक्ट थांबवलं. मला सांगितलं का दिवसभर बोलतो का तुम्हाला? मग ओळखा ना बोलायला.
मी सांगतोय हे सगळ्यांना आता लक्षात घ्या. तुम्ही 5 जण खाली बसा, बस खाली, बस बस खाली नाही मोठं.
मला तुमच्या
सगळ्यांना आवाज येतोय का? परत म्हणू नका इथं बसलेले कोणी मला ऐकायला आलं. पुन्हा एकदा विचारतो, आवाज सगळ्यांना येतोय का? आपलं आमरण उपोषण 10 वाजल्यापासून सुरू झालं. तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची. आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी झालंय हे कोणी विसरू नका. नुसतं गडबड गोंधळात समाजाचं वाटोळं करू नका. कोण काय सांगताय, कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं 70 वर्ष वाटोळं केलं हे काही मराठ्याने विसरू नका. एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला थोडी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलं. आता तुमची काय जबाबदारी?
मला
आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या.
सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणत होता, हे बघा आहे गपचूप आहे थोडा गपचूप उभा आहे. सरकार आपलं ऐकत नव्हतं, आपल्याला सहकार्य करत नव्हतं, म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठी मुंबईला येणार होते आणि जाम करणार होते आणि केली. आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय, मी काय बोलतोय लक्षात ठेवा, सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली, त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं महिन्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचं. पोलीस बांधवाला आणि सरकार जिथं पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या. मला उपोषणाला बसायचंय, त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला यायला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी? याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो. पुणे राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल, नीट ऐका, किंवा खोट्या बातम्या पसरवील. मुंबईत जायचं आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची, पोलीस बांधव सांगतील त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं, म्हणजे कितीही लांब असू एकही गाडी रोडवर आता कामा नये. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यावर, 2 घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची आहे. मला बोलता येणार नाहीये उपोषणाला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे. या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली.
आपण आझाद मैदानाला येणार होतो, आपण आलो. बऱ्याच जणांना अडवलं, पाय ठेवू द्यायचा नाही. मराठी मान्या घालून बसले, त्याच्यामुळं सरकार तुमचंही सहकार्य आपल्याला परवानगी देईल, मान्य न्यायालय देईल. सरकार मागू 100% खात्री आहे. सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं, पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय. तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल. आणि हेच करोडो मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून MAHARASHTRAत जातील. आमची सरकारला एकच विनंती आहे, मराठा आणि कुणबी यांची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा. सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तत्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून वेगळ्या गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होते मी मुंबई सोडणार नाही, ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला मी या समाजासाठी मैदानात येऊन मी मरण पत्करायला तयार आहे, पण हटायला तयार नाहीये. तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची. माझ्या मराठ्याचं मान खाली होण्याचं एका एका आंदोलन मराठीने वागायचं नाही. मोठा आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं, मोठा आपल्या लेकराबाळाला आपल्याला करायचं. एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट नाही, मला तिकडे गाडी न्यायची, सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो, आम्हाला तिकडे जायचं. सरकार सहकार्य करत आहे तर मग आपणही सहकार्य करायचं. दारू कोणी प्यायची नाही, दारू पिऊन गाड्या कुकडं घालू नका. माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे. पुन्हा ते शब्द वापरतोय, माझ्या समाजाला खाली मान घालावा लागायचं एक पाऊल उचलायचं नाही. मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोळा टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्याच्या पोराला उचलायचं नाही. माझ्या बापा सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय. या समाजाला कुटुंब बनलाय.
मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले, मी जर तुमच्या कुटुंबातला आहे,
सगळे
माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही, कारण मी तुमचा खाली पडू देत नाही. माझं कुटुंब त्याची उभी उभी राखरांगोळी झाली तरी चालेल, पण या समाजात मला वाटोळं द्यायचं नाही. म्हणून तुम्हाला बोलायला संधी द्यायची नाही, काही गडबड गोंधळ करायचा नाही. जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर राहायचं, झोपायचं. तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं? मी जर आझाद मैदानाला नसतो तर आता मी आझाद मैदानाला म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून 50 किलोमीटर बिनधास्त झोपा. तुम्ही म्हणायचं आपलं आपल्या क्षेत्रात झोपलेला, आम्हाला काय टेन्शन नाही. आणि अशी आहे याने झोप नाही टेन्शन घेऊ नका तुम्ही. शेवटी येऊन आलं तर मरण येईल, मी भोगायला तयार आहे. पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या, 5 रुपये 10 रुपये तुम्ही आझाद मैदानावर येता, बिनधास्त गाड्या लावायच्या, रेल्वे यायचं जायचं, संध्याकाळी भेटून जेवायचं आणि त्या गाडीत झोपायचं. कारण इकडे पाऊस अचानक येतो आणि अचानक जातो, त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या. एकदा बोलायला चालू काही झालं माझ्या समाजाला किंमत द्या. पुन्हा एकदा सांगतो, समाजाने खूप विश्वासाने आपल्याला 500 किलोमीटर पाठवलं. समाज मिनिटा मिनिटाला आपली खबर घेतोय. समाजाला आशा लढायला गेलेले पोरं आमच्या लेकराला विजय घेऊन येतील, म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा. गोंधळ गडबड नाही, गाड्या हळूहळू लावायचा नाही, पार्किंग मध्ये ठेवायच्या. पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे, बरोबर का? पुढे आपले अधिकृत आहेत ना, अधिकृत पार्किंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण यायची गरज नाही. तिथे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील. मुंबईकराला त्रास झाला नाही पाहिजे, जबाबदारी आपली.
सर मी लाईव्ह होते, चलत नाही, नेट नाही चलत.
MAHARASHTRAतून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे जरी आले 5 मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान.
रेकॉर्ड करतो मी, रेकॉर्ड. नाही, लाईव्ह चालतच नाही सर, लाईव्ह चालत नाही, लाईव्ह
आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग तिथं जवळ कोण असेल 5-5 किलोमीटरवर, 10-20 किलोमीटरवर झालं तर 30 किलोमीटर बस का 20 किलोमीटर 2 किलोमीटर फक्त.
बंद करतो.
अरे बाबासाहेब, आम्ही तर तुमचं लांब करतो, जाऊ द्या. बरं वाशे वाशे, हा अरे वाशे दोन झोपा घरी झाली सकाळी हो जमाना हा, काय जण वासू झोपा सकाळी मी आणि सकाळी झालं.
आपली लिंक
फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही. मला आता मी उपोषण सुरू झाले का मला बोलायला सुद्धा चालत नाही, पण ही शब्द जरा हितात होता समाजाचा. या समाजाला आम्ही एवढं समजू नये. आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करणं आणि या बांधर पठ्ठ्याने करून दाखवले मराठ्याच्या पोरांनी. आता त्यांनी सहकार्य केलं. आता आपण पूर्ण मुंबई 1 ते 2 घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या. आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे पोलीस नाही पाहिजे चालायला पहिले बांधून घेऊन होते का गेलो भगवती तिकडे गेला आणि आता पार्किंग करतो साहेब पुढे. इतकं सहकार्य करायचं. सरकार आपल्या शेजावर मग पुढचा बघू आपण काय करायचं तर टेन्शन कमी करायचं. मी आहे ना.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांनी शांततेत यायचंय जायचंय. ज्यांना गावाकडे जायचंय 29ला वाटा लावायला येणार होतं त्यांनी वापस जा. काही आणखी वाशी जाम येत असं पाहिलं फोन तिकडेच एक कोट्या घेऊन 10-5 लाख 2 लाख रुपये तिकडेच जायचे. ज्यांना वापस जायचं तो वापस जा. सोन्या झालेले आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाही. काय हरकत नाही, काय हरकत नाही, ओके, काय हरकत नाही. मान्य केलं तुमचं, ओके. आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय. मी सगळ्या शब्दाच्या पुढे जायचं नाही, नाही समाजात वाटलं होईल. गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड्या आहे, बिनधास्त गावभर लावून द्यायचा आणि खुशाल पसरायचं तिकडे. चलो आता मी उपोषणाला बसतोय. सरकारला एक शेवटची विनंती करतो, बाबा सरकार आणि मुख्यमंत्री साहेब, आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या आमरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या. हे आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहोत. नसता मंगळवारपासून आणखी करोडो मराठी इकडे येणार असेल. दोन, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे. इथं करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझाच बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब, आणखी तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी मला तरी चाटत नाही. मी या ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलमध्ये जरी टाकलं, मी जेलमध्ये सराल, जेलमध्ये आम्हाला उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गोळ्या टाकल्याशिवाय आता हटणार नाही. म्हणून सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी. तुम्हाला आणखी नाही विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणे, उपोषणाला बसणार तब्येत खराब होणार, म्हणून आज समाज चिंतेत आहे उपोषणाला बसल्यामुळे MAHARASHTRAतला सगळे MAHARASHTRAत मराठीचे लाखो सगळे उपोषणाला बसल्यामुळे, म्हणून तुम्ही सगळ्यांकडे काळजी घ्या. सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा आपण आपल्या ठेप्याला 2 घंट्यात.
मीडिया थोडं दादांना थोडं रिलॅक्स होऊ द्या, एक 5 मिनिट वेळ द्या. आणि सर्व प्रिंटर डी झोन मध्ये आणि सगळे जरा बाहेर निघायचं आहे. मराठा बांधवांनी सगळ्यांनी सुरक्षा रक्षकांनी त्यांना आमची नम्र विनंती आहे, 5 मिनिटं थांबावं त्यांनी. मीडियावाल्या बांधवांना आमची नम्र विनंती आहे, 5 मिनिटं थांबा. मनोज दादांच्या तब्येतीचा विचार करा. 5 मिनिटं स्टेजवर चढण्याची घाई करू नका. नम्र विनंती आहे आमची तुम्हाला, 5 मिनिटं थांबा. मनोज दादा बोलणार आहेत, मीडियावाल्यांनी 5 मिनिटं थांबावं. मनोज दादांनी रात्रभर प्रवास केलाय, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही. 2 मिनिटं थांबून सहकार्य करा.
कोण बोलत बंद करा तुम्ही. एक मिनिटासाठी सगळ्यांनी शांत व्हा. पुन्हा एकदा सांगतो, एक मिनिटासाठी शांत व्हा. तुम्ही आरडा करू नका. मी म्हणतो कोणाचा आरडा ऐकून तुमचा मुद्दा चालू आहे. मला काय माहिती आहे त्याच्या समाजाला, त्याच्यामुळे मला उभं राहून बोलायचं. उपोषण माझं सुरू राहिलं. इकडच्या कोपऱ्यातल्या बंद बोलायचे, इकडचा आरडा करू नका. मला काय काय समाजाला माहिती आहे, त्याच्यात तुम्ही आलो नाही जावं. समाजाच्या पोरांना पुन्हा एकदा सांगतो, शांत व्हा.
तुम्ही खाली बसणार नाही बसणार का ते नाही घेणार, तुम्हाला शांत राहा. खाली बस म्हणलं का डायरेक्ट थांबवलं मी. मला संदेश जाऊ द्या, दिवसभर बोलतो होतो मला, मग लोकांना बोलू द्यायला हे काय का बोलतो तुम्ही जास्त कोऑपरेट करा. मी सांगतोय हे सगळ्यांना आता लक्षात घ्या. तुम्ही 5 जण खाली बसा, चला बस खाली, बस बस खाली नाही मजा. मला तुमच्या बघतो सगळ्यांना आवाज येतोय का? परत म्हणू नका इथं बसलेले कोणी मला ऐकायला आलं. पुन्हा एकदा विचारतो, आवाज सगळ्याला येतोय का? आपलं आमरण उपोषण 10 वाजल्यापासून सुरू झालं. तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची. आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आलोय हे कोणी विसरू नका. नुसतं गडबड गोंधळात समाजाचं वाटोळं करू नका. कोण काय सांगतोय, कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही, आपण लोकांच्या बुद्धीने चाललो म्हणून आपल्या समाजाचं 70 वर्ष वाटोळं केलं हे काही मराठ्याने विसरू नका. एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला थोडी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलं. आता तुमची काय जबाबदारी? मला काही सांगून पुढे. आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या. सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणत होता, हे बरं आहे बायको घरात गपचूप उभा आहे. सरकार आपलं ऐकत नव्हतं, आपल्याला सहकार्य करत नव्हतं, म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठी मुंबईला येणार होते आणि जाम करणार होते आणि केली. आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा, सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली, त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं महिन्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचं. पोलीस बांधव आणि सरकार जिथं पार्किंगची व्यवस्था करेल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या. मला उपोषणाला बसायचंय, त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला यायला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी? याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो. कुणी राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल, नीट ऐका, तो खोट्या बातम्या पसरवील. मुंबईत जायचं आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची, पोलीस बांधव सांगतील त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं, म्हणजे कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर आता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यांनो, 2 घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची आहे. मला बोलता येणार नाहीये उपोषणाला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॉफिक जाम झाली. आपण.